आणि खऱ्या अर्थानं तुम्हा आम्हाला सुख, समाधान, शांती, थंडावा, गारवा, सावली प्राप्त करून दिली. दास आल्यापासून ज्याही वक्त्यांना या ठिकाणी वेळ मिळाला, गीतकारांना वेळ मिळाला, त्यातून त्यांनी हेच सांगण्याचा प्रयत्न केला की हा जन्म तुम्हा आम्हाला मिळालेला अतिशय दुर्लभ आहे. आम्ही ज्याची भक्ती करतो तो आम्हाला प्राप्त आहे आणि तो केवळ आणि केवळ सद्गुरूंच्या कृपेने प्राप्त आहे. अनेक व्यक्त्यांनी सांगितलं की आम्हाला सुख पाहिजे आहे, परंतु सुख तेव्हाच मिळतं की ज्यावेळेला आम्ही संतांचा आदर सत्कार करतो, संतांच्या मार्गावरून जातो. ज्या सुख शोधासाठी मित्रा सदैव तू धडपड करशी, सर्व सुखांची होईल प्राप्ती जडता प्रीती संतांशी. आणि सुख केव्हा मिळत नाही तेही सांगून टाकलं की न मानिता संतांची वचने सुख शांती ना येई म्हणा. सुख समाधान शांती पाहिजे असेल तर केवळ आणि केवळ संतांचा आधार घ्यायला पाहिजे. संतांची वचनं आम्हाला तुम्हाला समजली पाहिजेत, त्याप्रमाणे आमची वाटचाल असली पाहिजे. कारण सुख हे फक्त आणि फक्त भक्तीमध्येच मिळतं, संसारामध्ये मिळत नाही, मिळालेलं आठवत पण नाही. प्रेमाने बोला, संसारी सुखाचा नाही अनुभव म्हणून या देव आठवावा. किंवा दुःखमूळ आहे या संसार सुखाचा विचार नाही कोठे. किंवा सुख पाहता जवा एवढे दुःख पर्वता एवढे. सुख पाहिजे असेल तर केवळ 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 आणि केवळ परमार्थामध्ये मिळतं, संसारामध्ये मिळत नाही आणि मिळालं तर ते टिकत नाही, ते फार आणि फार सीमित असतं. परंतु परमार्थामधलं जो काही आम्हाला आनंद प्राप्त होतो तो अतिशय अतिशय मौलिक असा असतो. प्रेमाने बोला. महात्मा शिरीष डोंगरेजी नेहमी म्हणतात की तीन गोष्टी अतिशय अतिशय दुर्लभ आहेत आणि त्या आम्हाला प्राप्त आहेत. त्यातली पहिली गोष्ट अशी आम्हाला दुर्लभ अशी प्राप्त आहे की आम्हाला तुम्हाला नरदेह प्राप्त आहे. कारण ज्या देहातून आम्ही परमार्थ करतो, भक्ती करतो, देवाला पाहतो, देवाचं गुणगान गातो, गुरु करतो, प्रेम करतो, ह्या सगळ्या गोष्टी केवळ आणि केवळ या देहातून साकार होतात. म्हणून महात्मांनी सांगितलं की हा देह अतिशय दुर्लभ आहे की जो तुम्हा आम्हाला सहज मिळाला. परंतु मिळाला म्हणजे कळाला असा होत नाही, कारण मिळाल्यानंतर कळणं पण तितकंच महत्त्व आहे. या अवतरणाच्या बंधामध्ये सांगितलं की मानवतन अति दुर्लभ आहे, सहज मिळाले नाही तुला, गर्भातून तू येता बाहेर विसरलास भगवंताला. संतजनांनो चिंतन करूया की अवतरणीचा प्रत्येक वाक्य ना वाक्य, शब्द ना शब्द अतिमहत्त्वाचा आहे. संतांचे जे पण काही अभंग होते ते अत्यंत मार्मिक होते. त्याचा बोध अर्थ काढणं आम्हाला कितपत जमलं हा चिंतनाचा विषय आहे. कारण अवतारांच्या बंधामध्ये या सांगितलं की मानव तन अति दुर्लभ आहे. आता अति हा शब्द का घातला असेल महाराज? कारण कुठली गोष्ट आम्हाला सहज सांगितली तर कळत नाही, म्हणून आम्हाला अति हा शब्द घालावा लागला. पण नुसतं अवतारांनी सांगितलं का मानव तन अति दुर्लभ आहे, सहज मिळाले नाही तुला. सर्व संतांनी सांगितलं की एक एक योनी कोटी कोटी फेरान तेव्हा लागे वारा मानवाचा. सर्व जन्मांच्या शेवटी मनुष्य जन्म पावेपाटी या परी उत्तम किरीटी म्या रचली नाही म्हणतात. मानव प्रभू की उत्तम रचना उत्तम उसका रुतबा रखना म्हणून सांगितलं होतं. सर्व संतांनी सांगितलं की या देहाचं महत्त्व, म्हणून इथं अवतारांनी पण सांगितलं की मानव तन अति दुर्लभ आहे, सहज मिळाले नाही तुला. आम्हाला हे सहज मिळाले नाही आहे. शास्त्र सांगतं की 84 लाख जीव योनीमधून शेवटची पाळी मनुष्य जन्म आहे की जी तो आम्हाला दुर्लभातली दुर्लभ गोष्ट प्राप्त आहे. त्यानंतर महात्मे सांगतात की आयुष्य मिळणं पण त्याहून त्याहून दुर्लभ गोष्ट आहे. कारण आयुष्य कुणाला किती असेल पत्ता नाही आहे. कुठलाही श्वास आम्हाला शेवटचा असू शकतो. कारण आम्ही बरेच महात्मे, बरेच शेजारी पाजारी पाहुणे मंडळी आम्हाला सोडून गेलेले आम्ही बघितले. कारण शेवटचा श्वास हा ठरलेला आहे की जो तुम्हाला मला माहीत नाही. म्हणून इथं म्हटलं आहे की गेला समय न येई हाती अनुताप होईल अंती, या जगती तू केवळ प्राण्या काही दिवसाचा अतिथी. गेलेली वेळ येणार नाही हे तितकंच खरं आहे, परंतु जी वेळ माझ्याकडे शिल्लक आहे त्याचा सदुपयोग होणं माझ्यासाठी अत्यंत मोलाची गोष्ट आहे. गेलेला दिवस, गेलेली वेळ येणार नाही, परंतु जे पण काही माझे श्वास राहिले आहेत त्याचा मला सदुपयोग करायला पाहिजे. ते श्वास मला कुठला ना कुठला तर चांगल्या कारणासाठी उपयोगात आणायला पाहिजेत. आता कोरोनामध्ये लोक गेली महाराज, बरेच लोक आम्हाला सोडून गेली, त्यातून आम्ही वाचलोय. ह्याचा अर्थ काय महाराज? आम्ही स्वतःच्या स्वबळावर काय राहिलोय काय, स्वसामर्थ्यावर काय आम्ही जिवंत राहिलोय? बरं, प्रत्येक श्वास आम्ही जे पण घेतो तो आमच्या स्वतःच्या सामर्थ्यावर अजिबात घेत नाही. चाले हे शरीर कोणाचे सत्ते कोण बोलवी तो हरिविना म्हटलंय. किंवा खरे पाहता सृष्टी सारी चाले याच्या आज्ञेने, सारी धरती सारी सृष्टी पालन करी कर कमलाने म्हटलंय. या सृष्टीवर सगळ्यात चालवण्याचा अधिकार हा केवळ आणि केवळ त्याचा आहे महाराज. प्रेमाने बोला. कारण आता मला सांगा की जे पण काय माझ्याकडे श्वास असतील ना ते बोनस असतात महाराज. मगाशी कोणीतरी सांगितलं तिकीट आहे महाराज, बरोबर आहे ना? त्याचा वापरच नाही झाला तर काय उपयोग आहे?
पण आता मग मी नेहमी सांगतो की मानव तन मिळणं हे पण दुर्लभातली दुर्लभ गोष्ट आहे. आता लॉटरीचं तिकीट सगळेजण काढतात का नाही? सगळेजण लॉटरीचं तिकीट काढतात, परंतु लागती कोणाला हो? सगळ्यांना लागती का? नाही लागत का? तरी फक्त आणि फक्त एका भाग्यवंताला लागते, बाकीचे सगळे तिकीट फेल जातात महाराज. ते आलेले दिलेले पैसे पण वाया गेले, त्या तिकिटाचा काहीही उपयोग होत नाही. तो तिकीट म्हणजे कागद आणि कागदच राहतं, परंतु ज्याला लॉटरी लागले ते तिकीट तिकीट राहतं महाराज. प्रेमाने बोला, बरोबर ना? तसं मानव देह मिळणं हे लॉटरीचं तिकीट काढल्यासारखं आहे, परंतु इथे येऊन बसणं हे तिकीट लागल्यासारखं आहे. प्रेमाने बोला, बरोबर नाही? इतरांच्याकडे नुसती तिकीट आहेत, परंतु काही कामाची नाहीत, नुसती कागद आहेत. कारण ब्रह्मज्ञान नसल्यानंतर, भक्तीचे मार्ग माहीत नसल्यानंतर, पूर्ण सद्गुरू जीवनामध्ये नाही आल्यानंतर ते नुसतं तिकीट हे कागद राहतं महाराज, बरोबर काय? परंतु इथं आल्यानंतर जो बसतो, तो थांबतो, ज्याला सद्गुरू जवळ करतो ना, ते लोक तिकीट लागलेले सारखे आहेत महाराज. आता ते तिकीट कसं सांभाळायचं, बरोबर नाही? हा चिंतनाचा विषय महाराज. कारण सांभाळायला पण यायला पाहिजे. तिकीट लागले आणि हरवलं आहे, <laughs> प्रेमाने बोला, काय कामाचा महाराज? तिकीट लागलंय परंतु सांभाळता आलं नाही, मग ते तिकीट लागून तर काय फायदा आहे? तसं इथं आम्ही आलोय, हे तिकीट लागलंय, आता हे तिकीट सांभाळणं तुमची माझी जबाबदारी आहे महाराज. प्रेमाने बोला. अवताराने सांगते की गेला समय न येई हाती, अनुताप होईल अंती. अगोदरचं आमचे दिवस कसे होते, काय होते, ज्याचं ज्याला सगळ्यांना माहीत आहे. स्वतःचं चिंतन केल्यानंतर लक्षात येतं की मी काय होतो. परंतु जे पण काही श्वास बाकी राहिले आहेत, जो पण काही कोरोनातून वाचून राहिलोय ना, ते चांगलं कर्म करण्यासाठी राहिलोय, सुधारण्यासाठी राहिलोय, आम्ही देवाला आवडण्यासाठी राहिलोय. आणि ते जर का वाया गेलं तर अनुताप होईल अंती. प्रेमाने बोला, बरोबर ना? कसला ताप? अनुताप. साध्या तापावर औषध आहे, औषध आहे, गोळ्या आहेत, इंजेक्शन आहे, ॲडमिट करणं आहे, सलाईन, सगळ्या गोष्टी साध्या तापावर आहेत. परंतु अनुतापावर कुठलं औषध नाही बरं का. अनुतापावर एकच औषध आहे, पुनर्जन्म पुन्हा मरणाचा फेरा महाराज. ते औषध नव्हं, तो शिक्षा आहे. प्रेमाने बोला, बरोबर ना? कारण चुकल्यावर मग फेरा पडे म्हटलंय. शेवटला अनुताप होऊन काही सुद्धा उपयोग नाही महाराज. नेहमी आम्हाला इथं आल्यानंतर इथं आत्तापासून, आत्ताच्या क्षणापासूनच आम्हाला ते वचन कळलं पाहिजे की हा जो मनुष्य देह आहे तो अनमोल आहे. मला आयुष्य प्राप्त आहे तेही अनमोल आहे. कारण ह्या जे श्वास आहेत ना ते बोनस रूपाने आम्हाला प्राप्त झाले आहेत महाराज. कारण मगाशी पण कोणीतरी विषय काढला होता. तसं आम्हाला इथून पुढचं जे पण काही आयुष्य असेल, गेला समय ये अति अनुताप होईल आणि ती या जगती तू केवळ प्राण्या काही दिवसाचा अतिथी. आम्हाला जे पण काही श्वास मिळाल्यात ते बोनस रूपानं वापरूया, म्हणजे जास्तीत जास्त सत्संग करूया, जास्तीत जास्त सेवा करूया, जास्तीत जास्त सिमरन करूया, गुरुवर विश्वास ठेवूया, संतांचा आदर सत्कार करूया, बरोबर नाही? तर ते खऱ्या अर्थानं योग्य मार्गानं तो वेळ आणि ते राहिलेले श्वास खर्ची पडले असा त्याचा अर्थ होईल. तिसरी गोष्ट सांगितली की पूर्ण सद्गुरू मिळणं ही पण दुर्लभ अशी गोष्ट आहे. आता सगळ्यांना गुरु मिळाले का नाही महाराज? प्रेमाने बोला, सगळ्यांना गुरु मिळाले, परंतु आम्हाला गुरु नाही प्राप्त झाला, आम्हाला पूर्ण सद्गुरू प्राप्त झाला. बाकीच्यांना गुरु मिळाले तर काय होतं माहिती आहे का, की फक्त चांगलं वागायला शिकवतात. शिक्षक कुठे वाईट शिकवतात महाराज? आई वडील चुकीचं काय शिकवतात, समाज काय शिकवत, काही चुकी शिकवत नाहीत. चांगलं वागायला शिकवणारे पण गुरु आहेत, आई वडील गुरु आहेत, समाज गुरु आहेत, शाळेतले अध्यापक सगळे गुरु आहेत, बरोबर नाही? परंतु हे सगळे आणि सगळे गुरु आहेत महाराज. हे पूर्ण सद्गुरू नाहीत, पूर्ण नाही आहेत, आणि हे सद्गुरू तर नाहीतच नाहीत महाराज. कारण का, गुरु फक्त चांगलं वागायला शिकवतो, धार्मिकता शिकवतो, पुण्यकर्म करायला शिकवतो, चांगलं वागायला शिकवतो. परंतु सद्गुरू त्याच्याही पलीकडे जाऊन मला जे देतो ना ते कुठलाही साधारण गुरु देऊ शकत नाही. झाली भेटी पूर्ण गुरुची, आवागमन संपून गेले, सहज अवस्था प्राप्त झाली, दुःख कष्ट संपून गेले. मला तुम्हाला मिळालेला गुरु हा साधारण गुरु नाही आहे, पूर्ण सद्गुरू आहे. कारण का, माझं आवागमन संपणार आहे, माझी एरझार चुकणार आहे, मी पहिल्या तीराला पोचणार आहे, माझं येणं जाणं थांबणार आहे. कारण का, मी जिथून आलो त्याचा पत्ता मला सद्गुरूंनी मग ब्रह्मज्ञानाच्या माध्यमातून दिला, म्हणून माझ्या गुरुला विशेष महत्त्व आहे महाराज. कारण माझा गुरु कानमंत्र देत नाही, द्वैतामध्ये अडकवत नाही, खिशाची लुबाडणूक पण करत नाही. माझा गुरु केवळ आणि केवळ ब्रह्मज्ञान देतो, मी जिथून आलो तिथं पोहोचवतो. निरंकार प्रत्यक्ष दाखवी जाणावा तो गुरु खरा, नामरूपी नौके आधारे सहज करीतो भवपारा. माझा सद्गुरू माझी नौका पहिले तीराला पोहोचवतो. बाकीचे काय करतात हे सगळ्यांनी बघितलंय, अनुभव घेतलाय आणि मग इथं आलोय. प्रेमाने बोला. कारण शेवटच्या चार ओळीमध्ये सांगितलं की निज रूपाची जाणन तुझला, गुरु करवी घे याची जाण, जाण तू वेड्या कोण हा स्वामी, जाने दिदले तन मन प्राण. हे साधारण गुरुकडून प्राप्त होत नाही. मी कोण आहे हे सांगायला सद्गुरूचीच गरज आहे. मी आलो कुठून, मी जाणार कुठं, यावत जीवनामध्ये मी कसं जीवन जगायचं, कसा परिवार सांभाळायचा, कसं प्रेम करायचं, देव काय आहे, देवाचं स्वरूप काय आहे, ह्या सगळ्या गोष्टीची उकल पाहिजे असेल, माहिती पाहिजे असेल तर साधारण गुरुची ही गोष्ट, साधारण गुरुकडून ही गोष्ट होणे संभव नाही आहे. म्हणून त्यासाठी सद्गुरूंची गरज आहे. आणि तिसरी दुर्लभ गोष्ट जी की सद्गुरू मिळणं दुर्लभ गोष्ट आहे, तीही मला प्राप्त आहे. प्रेमाने बोला. आता सद्गुरू जीवनामध्ये पण आले, अनमोल देह प्राप्त झाला, आयुष्य प्राप्त आहे, सद्गुरू जीवनामध्ये आले. सद्गुरूंनी काय केलं महाराज? सद्गुरूंनी काही सांगितलं नाही महाराज, फक्त आणि फक्त माझं अज्ञान बाजूला काढलं. सद्गुरूंनी माझा कुठला वेशभूषा बदलली नाही, खानपान बदललं नाही, का राहणीमान बदल, माझे काहीही बदललं नाही महाराज. परंतु परिस्थिती पण बदलली असेल नसेल महाराज, परंतु मला गुरुनं काय दिलं ह्याचं चिंतन केल्यानंतर लक्षात येतं की मला मिळालेले सद्गुरूंनी जे दिलं ते इतर कुणालाही प्राप्त होणार नाही. आम्ही भाग्याचे भाग्याचे दास पंढरीरायाचे किंवा सद्गुरुरायांचे. महाराज आम्ही भाग्यवान का आहोत की माझ्याकडं काय भौतिकता आहे ह्याला महत्त्व नाही महाराज, हे सगळ्यांच्याकडेच आहे आणि ते मिळवायला इथे यायलाच पाहिजे असं पण काही नाही, बरोबर ना. भौतिकता मिळवायला, प्रपंच सुधारायला, प्रपंचातली गोष्टी मोठी व्हायला किंवा पद प्रतिष्ठा सत्ता संपत्ती प्राप्त व्हायला इथं यायलाच पाहिजे असं काही नाही आहे. कारण इथे येण्याचं प्रयोजन वेगळं आहे, इथं आम्हाला आणण्याचं प्रयोजन वेगळं आहे, कारण इथली शिकवण वेगळी आहे. बाहेर जरी आम्ही मला सांगा की बाहेर काही लोक परमार्थ करत नाहीत का हो? बरोबर नाही? करतात का नाही? राम नाम सब कुछ लेते ठग ठाकूर और चोर म्हटलं किंवा देख मनुष्य जात सकळ स्वभावताच भजनशील. सगळ्यांना परमार्थ करावा वाटतो, सगळ्यांना भक्ती करावी वाटते, परंतु चिंतनाची गोष्ट ही आहे की भक्तीचं प्रयोजन माहीत नाही आहे. भक्ती कशासाठी करायची माहीत नाही. भक्ती केवळ आणि केवळ संसार सुधारण्यासाठी केली जाते आणि ती भक्ती आहे का नाही हा पण चिंतनाचा विषय आहे. व्रत वैकल्य, तीर्थक्षेत्र, तीर्थस्थान, पूजा पाठ, होम हवन, जत्रा यात्रा, योग याग, विधी, ध्यान धारणा, मुद्रा, आसन हे सगळं करताना पुण्यकर्म जरूर मिळतं महाराज. वाईट काय आहे? वाईट काहीच नाही आहे, सगळं चांगलं आहे. पुण्यकर्म जरूर होतं, धार्मिकता पण निर्माण होते, परंतु धार्मिक होणं वेगळं आणि पुण्यकर्म करणं वेगळं. प्रेमाने बोला. चांगलं वागलं की धार्मिकता होते महाराज. चांगलं वागला मनुष्य जर चांगला वागायला लागला ना तर तो धार्मिकतेकडे नक्की वळला आपण म्हणतो. अगदी व्रत वैकल्य करायला लागला, बरोबर नाही, काही पूजा पाठ करायला लागला, तीर्थक्षेत्राला जायला लागला, चांगलं वागायला लागला, सामाजिक कार्य करायला लागला, काही दानधर्म करायला लागला तर तो धार्मिककडे जातो. परंतु धार्मिक होणं आणि आध्यात्मिक होणं ह्याच्यामध्ये फरक आहे महाराज. प्रेमाने बोला. आणि ह्यामध्ये दोष काय माहिती आहे का की धार्मिक होणं किंवा पुण्यकर्म करण्यामधून अहंकार जागरूक होतो महाराज, परंतु आध्यात्मिक माणसाला अहंकार येतच नाही. प्रेमाने बोला. आता सेवाविषयी चालू आहे महाराज किंवा सत्संग चालू आहे, तिथं समागमाची आगामी सेवा चालू आहे महाराज, ॲडव्हान्स सेवा आपण ज्याला म्हणतो ती चालू आहे. तिकडून जाईल आलेल्या लोकांना विचारा महाराज की सेवा किती महान आहे. सेवाधर्मी पुण्य आहे सांगे सखा श्री हरी, देवांचाही देव करतो भक्तांची चाकरी. किंवा सेवा करावं सेवा पुण्याईचा ठेवा. मला सांगा की धार्मिकता आमच्याकडे जर आली तर पुण्यकर्म होतं, बरोबर नाही, आणि त्याच्यामधून अहंकार येतो महाराज, आणि त्याची प्रचिती आम्ही सगळ्यांनी बघतो महाराज. सेवा अहंकाराला मिटवतो महाराज. जी होई निष्काम निरिचित सद्गुरूला ती आवडते. आम्ही सेवा करून आलो की आम्हाला अहंकार येत नाही महाराज. आता रक्तदान आम्ही करतो, कधी अहंकार, कधी स्टेटस ठेवून आपण वरीसभर फिरतो का महाराज? पेपरात कुठं कुठं बातम्या असतात सांगा भाऊ. अहो मला सांगा की रक्तदान हा विषय अख्ख्या अखिल भारतामध्ये जर विचार केला तर संत निरंकारी मिशन सारखं रक्तदान कुठलीच संस्था संप्रदाय करत नाही. का करतं?
अहो आजपासून 10-15 वर्षाच्या पाठीमागं आम्ही बघितलं महाराज, एकच ज्यावेळेला ब्रँच होती आमची सांगलीला, बरोबर आहे, तेव्हा आम्ही सगळे सांगलीला जायचं आणि त्या रक्तपेढ्यांची संख्या संपायची, त्यांची घेण्याची जी काही क्षमता होती ती संपायची आणि रक्तदाते लाईनीत उभा राहायचा होते ते असत होते. ह्याला म्हणायची सेवा. आणि सेवा अहंकाराला जन्म देत नाही, अहंकार मिटवते महाराज. त्यासाठी हे बोलवायला असतं ना, तरी पण तो अहंकार क्षमत नाही. ह्याचा अर्थ काय की पुण्यकर्म केलेलं, दानधर्म केलेलं अहंकार आणल्याशिवाय राहत नाही महाराज. ती सेवामध्ये येतच नाही, कारण सेवा वेगळी आहे आणि दानधर्म वेगळा आहे. आज आपल्या ब्रांचमध्ये निरंकारी सत्संगमधून लाखो युनिट रक्तदान होतं महाराज, परंतु कधी पेपरला बातमी असते का हो? आणि असली तर किती असते? अगदी कुठेतरी छोटी, बरोबर नाही? आज प्रेमाने बोला, कारण सेवेचा अहंकार येत नाही आणि दानधर्माचा किंवा पुण्यकर्माचा अहंकार येतो महाराज. एक छोटंसं उदाहरण आहे, दृष्टांत आहे एक विनोदी. एक गाव होतं महाराज, प्रेमाने बोला, आणि ते गावात एक माणूस दारू पित होता कायमचा, रोज दारू प्यायचा. एक दिवस त्याला जास्त झाले असेल, प्रेमाने बोला, जास्त झाले तर त्या रस्त्यानं जाता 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 बेलकंडत चालला होता आणि ते पडलं गटरीत. आणि गटरीत पडल्यानंतर एका माणसाला वाटलं की नेहमीचा माणूस आहे, नेहमीच पिऊन असतो, आज गटरीत पडला आहे, आणि त्याला इच्छा झाली, त्याला काढलं वर महाराज. आता काढलं वर, रस्त्यावर सोडलं. आता ग बसायला पाहिजे की नाही, म्हणजे नक्कीच पुण्यकर्म मिळालं असतं. प्रेमाने बोला, ते ग बसलं नाही महाराज. आठवडाभर महिनाभर सगळ्या गावाला सांगायला लागला, तो आपल्या गल्लीतला नाही का तो माणूस लई त्या दिवशी पेला होता, गटरीत पडला, पट्ट्यानं काढला. प्रेमाने बोला, प्रत्येक माणसाला सांगायचा, गल्ली पोळात अगदी चौकात चौकात माणसं दिसेल तिथं सांगायचा, आपल्या त्या गल्लीतला माणूसही नाही, तो रोज पेतोय, त्याप्रमाणे परवा बी पेला होता, रस्त्यानं चालला होता, गटरीत पडला, मी काढला. प्रेमाने बोला, पुण्यकर्म केलं तर महाराज गप तर बसायला पाहिजे होतं का नाही? परंतु पुण्यकर्म गप बसू देत नाही, ते अहंकार जन्माला घालतं. त्याचं एक दृष्टांत म्हणून किंवा विनोदी दृष्टांत म्हणून आपण त्याच्याकडे बघूया. तसं आपण महाराज काय पण करू दे, ते आपण सेवा केल्यासारखं होतं का नाही महाराज? मानव को मानव प्यारा एक तुझे का बने सहारा. आपण जे पण काय करतो ते आपण सेवा म्हणून करतो. आता राहता राहिला प्रश्न समागमाला जायचा आहे. आता समागमाला गेल्यानंतर आमची सगळ्यांची मानसिकता पॉझिटिव्ह होते, होते का नाही महाराज? प्रेमाने बोला, सगळ्यांची मानसिकता आमची पॉझिटिव्ह होते. त्याचं कारण काय की तिथलं ते वस्तू रूप बघून का नाही महाराज, आम्ही स्वतःला वाहून घेतो महाराज, आणि आम्हाला कळतं की मिशन माझी किती मोठी आहे.